राज्यात जोरदार मुसंडी मारल्यानंतर मान्सूनचा प्रवास थबकलेलाच आहे. तर राज्यातील पावसाचं प्रमाणही कमी झालंय. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस हलक्या ते मध्यम सरीची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. राज्यात मान्सून 28 मे पासून एकाच भागात अडकलाय. मान्सूनने 28 मे रोजी मुंबई, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यापर्यंत मान्सूनने चाल केली होती. मात्र त्यानंतर मान्सूनचा प्रवाह मंदावले, त्यामुळे राज्यातील प्रवासही मंदावलाय. मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट भागात होती. राज्यातही पावसाचा जोर मागील 3 दिवसांपासून कमी झालाय. विदर्भातील काही भागात जोरदार पावसाची नोंद झाली, मात्र सर्वदूर पावसाचं प्रमाण कमी आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला, तर काही ठिकाणी जोरदार सरीही पडतील असंही म्हटलंय. आज आणि उद्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तसंच वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुधवारी विदर्भातील सर्व जिल्हे, खानदेश आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्याच्या इतर भागात सोमवार ते शुक्रवारी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.